गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे मराठी नूतन वर्षाची सुरुवात म्हणजेच गुढीपाडवा. माझ्या आईची सगळी स्वच्छता, बाहेरची झाडझूड झालेली आहे आणि मी देखील, मला देखील वाटलं आज गुढीपाडवा आहे, काहीतरी करावं. पण मग मी माझ्या परीकडे वळले. परी अजून झोपलेलीच होती, झोळीतून काढून तिला बेडवर टाकलं होतं. त्यानंतर पप्पांकडे वळूयात. पप्पा आमचे सकाळी सकाळी मोस्ट एनर्जेटिक मूडमध्ये पूजा करत असतात. सोहळं वगैरे घालून एकदम सुश्रुत पूजा करतात माझे पप्पा.
गुड मॉर्निंग पिल्लू, गुड मॉर्निंग. उठलीस का तू? हॅपी फर्स्ट गुढीपाडवा. तुझा फर्स्ट गुढीपाडवा आहे. बुटी बुटी. हो, उठलास का पिल्या? उठला.
पिल्लूचा मूड सकाळी खराब असल्यामुळे आई तिला रोज असं सांभाळत असते, मनवत असते. तिला समजावल्यानंतर आम्ही चहाचा प्रोग्राम होल्ड केलेला, चहा पिला आणि नंतर फायनली वळलो गुढीकडे. आता गुढी उभं राहायला थोडासा तसा लेटच झाला होता, because of सकाळी पप्पांनी सामान घेऊन आले, गुढीला काय काय लागतं ते बत्ताशे वगैरे. मग नंतर आईची तयारी चालू होती. आज आमच्या घरी होतं पुरणाचा स्वयंपाक, तर आईची मधून मधून स्वयंपाकघरातून इकडे पळ तिकडे पळ पळापळ चालूच होती. मधून पप्पा आवाज द्यायचे, ह्याला काय करू त्याचं काय करू. मग अशा प्रकारे करता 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 आमची गुढीचं चालू होतं. आईनी साडी वगैरे नेसवली, त्याच्यानंतर लिंबाचं डाळं इथे बाजूला आमचं शेत आहे तिकडनं आणलं आणि अथक प्रयत्नानंतर आमचं सगळं फायनली झालं होतं. आणि माझी देखील त्यांना थोडीफार मदत वगैरे चालू होती. मोस्टली मी व्हिडिओ बनवायचं काम करत होते. तेवढं झाल्यानंतर आम्ही आमची गुढी ही गेटला उभारली होती. सगळ्यांसोबत आमची गुढी एकदम मस्त दिसत होती. मला असे मराठी प्रोग्राम्स इतके आवडतात ना आपले, विचारूच नका. त्यानंतर आमच्या पिल्लूला भेटायला आली माझी बहीण, म्हणजे तिची मावशी, स्पेशली गुढीपाडव्याच्या दिवशी. ते काय मी कॅप्चर नाही केलं, तर ती देखील आली होती. आणि त्याच्या नेक्स्ट डेला आम्ही गेलो वॅक्सिनेशनसाठी. तिचं अडीच महिन्याचं वॅक्सिनेशन होतं, तर त्यासाठी आम्ही आमच्या ग्रामीण रुग्णालयात गेलो इथे गावातल्या. तर तिथे तिथे गेल्यानंतर आमच्या पिल्लूने एवढा गोंधळ केला, एवढा गोंधळ केला, म्हणजे गेल्यानंतर नाही, इंजेक्शन दिल्यानंतर. तर ते मी काही कॅप्चर नाही करू शकले because ती खूप आजारी होती, तिचा मूड खूप खराब होता. आणि नेक्स्ट डेला जेव्हा ती चांगली झाली, शांत झोपली, तेव्हा मी क्लिक केलं होतं. तर.